मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, अर्थमंत्री अरुण जेटली उपस्थित. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्प बंद करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. केंद्रीय अर्थसंकल्पात रेल्वे अर्थसंकल्प विलीन होणार. ग्रामीण भागात दूरध्वनी जोडण्यासाठी बीएसएनएलला १,२५० कोटी रुपयांचं अनुदान द्यायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र घोषित करण्याची मागणी करणारं विधेयक अमेरिकी लोकप्रतिनिधीगृहात सादर. मोबाईल ॲपवर आधारित ओला, उबेरसारख्या खाजगी सेवा देणाऱ्या कंपन्यांसाठी नियमावली तयार करण्यासाठी उद्या नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक. छुपं युध्द करणाऱ्या देशांनी हे युध्द थांबवावं, असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत इशारा. अण्वस्त्र हल्ल्यांची भीती दाखवून पाकिस्ताननं आम्हाला वेठीस धरू नये, आमच्यासमोर इतर पर्याय खुले असल्याचा भाजपा महासचिव राम माधव यांचा सज्जड इशारा. पाकिस्तानातील काही राजकीय पक्ष दहशतवादाला पाठबळ देत असल्याचा पाकिस्तानचे मुख्य न्यायाधीश अनवर जाहीर जमाली यांचा आरोप. कावेरी पाणी वाटपासंदर्भातल्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबाबत कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बोलावलेली सर्वपक्षीय बैठक जेडीयू आणि भाजपा बैठकीत सहभागी होणार नाहीत. निर्माण क्षेत्रातील कामगारांना ESIC, EPFचा लाभ मिळणार, तर ऑटोरिक्षा चालक, अंगणवाडी आणि आशा कार्यकर्त्यांना टप्प्याटप्प्यानं EPFचे लाभ मिळणार, केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांची माहिती. नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि औरंगाबाद या राज्यातल्या 5 शहरांचा केंद्र सरकारच्या 27 स्मार्ट सिटीमध्ये समावेश. डाळीच्या दरात घसरण, सरकारकडून डाळीच्या हमीभावात वाढ, नाफेडकडून देशभरात डाळ खरेदी केंद्रांची स्थापना. कुपोषणाच्या समस्येची पाहणी करण्यासाठी आज ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पालघर जिल्ह्याला भेट देणार. सध्या चलनात असलेलं 10 रुपयाचं नाणं बंद करण्यात आलेलं नाही, हे नाणं न घेणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, रिझर्व्ह बँकेचं स्पष्टीकरण.
Revision of the World Urbanisation Prospect 2011च्या अहवालानुसार 2011 ते 2050 दरम्यान भारताच्या लोकसंख्येत 49 कोटी 70 लाखांची भर, तर चीनमध्ये 34 कोटी 10 लाखांनी लोकसंख्या वाढण्याचा अंदाज. केंद्रीय लोकसेवा आयोगानं नागरी सेवा मुख्य परीक्षेचं वेळापत्रक केलं जाहीर. 3 डिसेंबरपासून परीक्षा, 7 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान संकेतस्थळावर अर्ज दाखल. बीसीसीआयच्या 27व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अजय शिर्के यांची सचिवपदी फेरनिवड, तर निवड समितीच्या प्रमुखपदी MSK प्रसाद यांची नियुक्ती. न्यूझीलंडविरुद्ध भारताची पहिली क्रिकेट कसोटी उद्यापासून कानपूरमध्ये रंगणार. भारताचा 500वा कसोटी सामना. राज्यातल्या काही भागांबरोबरच मुंबई परिसरात कालपासून मुसळधार पाऊस. येत्या 4 दिवसात संपूर्ण राज्यात मुसळधार पावसाची शक्यता.